विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता नववी आरोग्य व शारीरिक शिक्षण नोंदवही यामधील प्रकरण तिसरे विविध खेळ व त्यांचे स्वरूप याचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला आहे, कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. यामधील पहिलं विधान आहे, आक्रमणात्मक खेळात एक संघ प्रतिस्पर्धी संघाच्या क्रीडा क्षेत्रात आक्रमण करतो, लक्ष्यावर प्रहार करतो व गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो. दुसरी रिकामी जागा आहे, स्पर्धात्मक अथवा केवळ मनोरंजनासाठी रॅकेट खेळ खेळले जातात. क्रीडा क्षेत्राचा व खेळाडूंचा दर्जा सतत उंचावण्याचे प्रत्यक्ष काम नीतिमूल्य करत असतं. आणि शेवटच्या रिकाम्या जागेचं उत्तर आहे आत्मसंरक्षणासाठी. पुढचं पाहूया, योग्य जोड्या जुळवा. यामधील तलवारबाजी, युद्धकला, धनुर्विद्या याचं उत्तर आहे वैयक्तिक खेळ. तिसरा आहे बास्केटबॉल, याची जोडी पाहणार आहोत अमेरिकन जनकत्व. आणि शेवटचा आहे कबड्डी, याचा आहे पूर्णतः देशी खेळ. अशा प्रकारे आपल्याला या जोड्या लावायच्या आहेत. पुढचा प्रश्न आहे, पुढील चित्रातील खेळांचा प्रकार कोणता ते ओळखून लिहा. पहिल्या चित्रात आहे कुस्ती, दुसरा प्रकार आहे जिम्नॅस्टिक आणि शेवटच्या प्रकारामध्ये थांगता. अशा प्रकारे आपल्याला हे ओळखायचं आहे. आता पाहूया प्रश्न दुसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. यामधील पहिला प्रश्न पाहूया, त्याआधी एक लाईक नक्की करा. पहिला प्रश्न आहे, खेळांचे रचनेनुसार वर्गीकरण कसे आहे ते लिहा आणि याचं उत्तर लिहूया. आक्रमणात्मक खेळ, रॅकेट खेळ, द्वंद्वाचे खेळ, फटकावण्याचे व क्षेत्ररक्षणाचे खेळ, लक्षभेदी खेळ, देशी खेळ आणि वैयक्तिक खेळ. अशा प्रकारे या प्रश्नाचं उत्तर आपण येथे लिहिणार आहोत. प्रश्न दुसरा पाहूया, आक्रमणात्मक खेळांमध्ये आवश्यक तंत्रे व कौशल्य कोणती त्याविषयी थोडक्यात लिहा. आणि याचं उत्तर आहे, आक्रमणात्मक खेळात एक संघ हा प्रतिस्पर्धी संघाच्या क्रीडा क्षेत्रात जाऊन आक्रमण करतो, लक्ष्यावर प्रहार करतो व गुण मिळवण्याचा प्रयत्न करतो. या सांघिक खेळात दोन्ही संघातील खेळाडू विरुद्ध संघाच्या क्षेत्रात जाऊन गुण मिळवण्याचा किंवा चेंडूवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतात. कमी कालावधीत अधिक गुण मिळवण्याचा प्रयत्न करतात. तिसरा प्रश्न आहे, लक्षभेदी किंवा नेमबाजी या क्रीडा प्रकारांची वैशिष्ट्य कोणती आणि याचं उत्तर लिहूया. हा सर्वात कठीण क्रीडा प्रकार समजला जातो. शरीर स्थिर ठेवून हालचालींचे योग्य संतुलन करून लक्ष्यावर निशाणा केंद्रित केल्यास यश मिळते. लक्ष्याच्या मध्यावर अचूक नेम साधला तर सर्वाधिक गुण मिळतात. हे गुण महत्त्वाचे असतात. यामधील पुढचा चौथा प्रश्न आहे, खेळातील नीतिमूल्य कोणती व त्यांचे महत्त्व काय हे तुमच्या शब्दात लिहा आणि या प्रश्नाचं उत्तर लिहूया. प्रामाणिकपणा, खेळाडू वृत्ती, नियमांचे पालन, सभ्यता, पराजय सहजपणे स्वीकारणे, नम्रपणा, मनाचा मोठेपणा, आज्ञाधारकपणा ही सर्व नीतिमूल्य होय. क्रीडा क्षेत्रांचा व खेळाडूंचा दर्जा सतत उंचावण्याचे काम ही नीतिमूल्य करतात. पाचवा प्रश्न आहे, कोणत्याही दोन द्वंद्वात्मक क्रीडा प्रकारांची वैशिष्ट्ये लिहा आणि याचं उत्तर पाहूया.
कुस्ती हा प्राचीन लोकप्रिय खेळ असून माणसाचे मन, मेंदू व मनगट खंबीर बनवतो. आणि दुसरा आहे तायक्वांदो. मार्शल आर्टच्या या प्रकारात वेगवान पंचिंग आणि किकिंगची तंत्रे वापरली जातात. मानसिक ताकद वाढवण्याचे प्रशिक्षण यामधून मिळते. प्रश्न सहावा आहे, चेंडू फटकावण्याच्या व क्षेत्ररक्षणाच्या खेळाबद्दल थोडक्यात सांगा व त्याची उदाहरणे द्या. या प्रश्नाचं उत्तर आणि उदाहरणे येथे तुम्ही लिहायची आहे. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय पाहिला. परत भेटू अशाच नवीन स्वाध्यायामध्ये. तोपर्यंत एक लाईक नक्की करा आणि आपल्या स्टडी टाईम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.